नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Milind Gaikwad, Yash Academy YouTube चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रवेश फेरी क्रमांक दोनची यादी जाहीर होणारी आहे. मग ती कॅपची असेल किंवा कोटांतर्गत प्रवेश असणाऱ्या याची असणारी आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या लॉग इनमधून कोणता उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं आहे हे आपणाला पाहता येईल. म्हणजे विद्यार्थ्यांनी स्वतःच्या लॉग इनमधून जायचं आहे. जर त्यावेळेस तुम्हाला पटकन लॉग इन I D आणि पासवर्ड आठवत नसेल तर तुम्ही डायरेक्ट अलॉटमेंट लिस्टला क्लिक केलं तर तुम्ही फक्त ॲप्लिकेशन नंबर टाकून सर्च केला तर कोणतं उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं आहे हे तुम्हाला तिथं स्पष्ट वाचायला मिळेल. आता त्याच दिवशी ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतंय की अठरा जुलै ते एकवीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये या विद्यार्थ्यांनी आपला प्रवेश निश्चित करायचा आहे, हे एक टाईम शेड्यूल त्यांनी दिलेलं असणार आहे. मग विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी दोन Activity हा व्हिडिओ पाहिल्यानंतर करायच्या आहेत. आता त्याचं कारण असं आहे की येरं माझ्या मागल्या म्हणजे जे पूर्वी अनुभव तुम्हाला आलेला आहे तो येऊ नये यासाठी ही Activity तुम्हाला सांगतोय. विद्यार्थी आणि पालक या दोघांनी मिळून एक Activity हा व्हिडिओ पाहिल्यानंतर करायची आहे. त्यातली पहिली Activity अशी आहे की जे काही शेड्यूल्ड त्यांनी ॲडमिशनचं दिलेलं असणार आहे ते एकदा नीट आपण समजून घ्या, त्यात काय उल्लेख केलेला आहे किंवा नाही. आता हे जर पाहायचं असेल तर गुगलवर अधिकृत वेबसाईट तुम्ही टाईप करा Maha F Y J C admissions dot in, enter करा. त्यानंतर पेज ओपन झालेलं असेल, तिथं एफ वाय जे सी ती वेबसाईट असेल त्याला क्लिक करा आणि थोडं स्क्रोल करत खाली खाली आल्यानंतर तुम्हाला ॲडमिशन शेड्यूल्ड असं दिसेल, त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर एक पेज ओपन होईल, त्यावर तिथं F Y J C admission scheduled round two असणार आहे, त्याला क्लिक करा. तिथं पेज ओपन झालं असेल, तिथं प्रोग्राम सगळा तो दिलेला आहे, म्हणजे तेवीस जुलैपर्यंतची Activity त्याच्यामध्ये असणारी आहे. पण आपल्या दृष्टिकोनातून सतरा जुलैला डिक्लेरेशन झालेलं असणार आहे किंवा सतरा जुलैला डिक्लेरेशन होईल आणि अठरा ते एकवीस जुलैच्या दरम्यान नेमक्या Activity काय करायच्या आहेत त्या वाचा. मग ते कॅपसाठी असेल किंवा कोटासाठी असणार आहे, काही मराठीमधून दिलेत, काही त्याच इंग्रजीमधून असणारे आहेत. त्यामुळं तिथं नेमकं काय दिलेलं आहे हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे, कारण ते खूप महत्त्वाचं असणार आहे, कारण तेवढ्याच कालावधीमध्ये त्या Activity तुम्हाला करायच्या आहेत. ही एक Activity असणारी आहे. आणि दुसरी Activity अशी आहे की जर तुम्हाला जे काय अलॉटमेंट उच्च माध्यमिक विद्यालयाचं झालेलं आहे, आता तिथं तुम्हाला प्रवेश निश्चित करायचा आहे.
जर तुम्हाला प्रवेश निश्चित करायचा असेल तर यासाठी एक मॅन्युअल आहे. म्हणजे प्रत्यक्ष अठरा तारीख उजाडण्याच्या अगोदर हे मॅन्युअल तुम्ही जर तेरा स्लाइड्स त्याच्यामध्ये असणार आहे त्या जर तुम्ही एकदा नजरेखालून घातल्या तर माझी खात्री आहे की तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. मग हे कुठं पाहायला मिळेल तर पुन्हा ती वेबसाईट असणार आहे, त्या वेबसाईटवर तुम्ही होमपेजवर गेला आणि जसं ॲडमिशन शेड्यूल्डला क्लिक करून तुम्ही ते शेड्यूल्ड पाहिलं त्याच्याच खाली ब्रॉशर अँड मॅन्युअल असं म्हटलेलं आहे. ब्रॉशर अँड मॅन्युअल त्याला क्लिक करा. त्याला क्लिक केल्यानंतर जे पेज ओपन होईल तिथं लिहिलेलं असणार आहे student CAP admission user manual असं म्हटलेलं आहे. त्याला क्लिक करा. तेरा पानाच्या स्लाईड तेरा स्लाईड्स तिथं ओपन होतील. एक एक स्लाईडचा अभ्यास करत जा. त्याच्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे की तुम्ही युजर नेम म्हणजे log in I D, password, captcha वापरून तुम्ही अलॉट झालेलं कॉलेज कोणतं आहे हे पाहू शकता किंवा विदावट लॉग इन करूनसुद्धा ॲप्लिकेशन नंबर टाकून तुम्ही अलॉटमेंट जे काय कॉलेजचं झालेलं असणार आहे ते तुम्ही पाहू शकता. त्यानंतर जे डॅशबोर्ड तिथं ओपन होणार आहे ते सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण तिथं मेन्यू बार असणार आहे. म्हणजे ते मेन्यू बार तुम्ही वाचत गेला तर तुमच्या लक्षामध्ये येणार. तिथं स्लाईड दिलेल्या आहेत, एक एक स्लाईड पुढं जर गेला तुम्ही तर स्टुडंट डॅशबोर्डच्या खाली मेन्यू बार असणार आहे, तिथं कॅप ॲडमिशन म्हणून असेल. त्या कॅप ॲडमिशनला क्लिक केलं तर त्याच्या खाली येणार आहे कॅप अलॉटमेंट स्टेटस. म्हणजे कॅप अलॉटमेंटला क्लिक केलं की कॅप अलॉटमेंट स्टेटस येईल. त्या स्टेटसमध्ये तुमची सगळी माहिती असणार आहे. ती एकदा नीट काळजीपूर्वक वाचा, कारण तुम्हीच ती माहिती भरलेली असणार आहे. ती नीट काळजीपूर्वक वाचल्यानंतर जर तिथं काही चुका असतील तर त्या दुरुस्त्या त्या क्षणाला तर अजिबात करता येणार नाहीत. पण जर तुम्हाला असं वाटत असेल की तिथं काही मिस्टेक असणारी आहे, उदाहरणार्थ काही उल्लेख नको आहे पण तो झाला आहे असं वाटत असेल तर तुमच्या मनात शंका येऊ शकते की मला आता इथं प्रवेश काय मिळणार नाही किंवा मला प्रवेश हा रिजेक्ट करावा लागणार आहे या या कारणामुळं. ऑल मॅन्डेटरी डॉक्युमेंट्स अपलोड असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर तिथं जी काही डॉक्युमेंट्स तुमची राहिली असतील तर तुम्ही ती अपलोड करायची आहे, शक्यतो अपलोड करा. अपलोड केल्यानंतर मग तिथं खाली तुम्हाला तीन बटन दिसतील, एक not reason for not allotted म्हणजे कॉलेज, दुसरा असणार आहे प्रिंट अलॉटमेंट लेटर आणि थर्ड असणार आहे प्रोसीड फॉर ॲडमिशन. आता ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश निश्चित करायचा आहे त्या विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत आणि त्यांनी प्रोसीड फॉर ॲडमिशन केलेलं आहे, ते कॉलेजमध्ये जाऊ शकतात. पण ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज अलॉट झालेलं नाही त्यांनी तिथं ते रिझन आपण बघू शकता की कोणत्या कारणास्तव मला उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं नाही. म्हणजे ही गोष्ट आपण तपासून बघू शकता. म्हणजे जर तुम्ही प्रोसीड फॉर ॲडमिशन म्हणाला तर कॉलेजमध्ये ज्यावेळी प्रवेश घ्यायला जाल, सगळे डॉक्युमेंट्स कागदपत्र वगैरे जे काय आहे ते घेऊन, तर तिथं तुमच्या ज्यावेळी तिथं जाल तुम्ही त्यावेळेस तुमच्या अर्जाचा जो काही तपशील असणार आहे, अर्जामध्ये असणारा तपशील आणि तुमच्याकडचे डॉक्युमेंट्स याची पडताळणी केली जाईल आणि जर ती योग्य वाटली तर ते कन्फर्म होईल आणि तिथं तुमचा प्रवेश हा निश्चित केला जाऊ शकतो. पण बऱ्याच वेळा असं होतं की ज्यावेळी तुम्ही कॅप अलॉटमेंट स्टेटस पाहता तिथं जर काही चूक तुम्हाला आढळली असेल, जातीचा उल्लेख म्हणा किंवा अन्य बाबीमध्ये त्रुटी आहे, मार्क्समध्ये चुकलं आहे, तर तिथं मात्र तुम्ही प्रोसीड फॉर ॲडमिशन करून तिथं जायचं कॉलेजमध्ये आणि त्यांना सांगायचं, ते ॲडमिशन कमिटी पडताळणी करेल त्यावेळेसच त्यांच्या निदर्शनास आणून द्यायचं की इथं गुणांमध्ये फरक पडला, इथं जातीचा उल्लेख बदललेला आहे, तर माझं जे ॲडमिशन आहे ते रिजेक्ट करण्यामध्ये यावं. आणि मग त्या रिजेक्ट जे बटन असणार आहे ते क्लिक करून तिथं तुमचं नेमकं व्हॅलिड जे सबळ कारण आपण म्हणूया ते असणार आहे ते तिथं नमूद केलं जाईल. म्हणजे त्याचा बेनिफिट तुम्हाला पुढच्या फेरीमध्ये अर्ज करताना कोणतीही अडचण येणार नाही. हा एक यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग असणारा आहे. आणि दुसरं, ज्यावेळी प्रोसीड फॉर ॲडमिशन करून ज्यावेळी कॉलेजमध्ये जाल आणि डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड केलेत परंतु तुमच्याकडं अपूर्ण आहेत, कोणतंही डॉक्युमेंट नाही किंवा काही नाहीतच, तर अशा वेळी पडताळणीवेळी कॉलेज तुमचं ॲडमिशन अर्जातील काही तपशील किंवा कागदपत्रांची पूर्तता नसल्यामुळं प्रवेश हा रद्द करण्यामध्ये येऊ शकतो, असे ते नमूद करून तुमचा प्रवेश कॅन्सल करू शकतात. म्हणजे ह्या गोष्टी आपणाला माहीत असणं गरजेचं आहे. म्हणजे प्रोसीड फॉर ॲडमिशन केल्यानंतर तीन गोष्टी महत्त्वाच्या घडतात. एक, तुमचा प्रवेश निश्चित होऊ शकतो. दुसरं असं आहे की तिथं जर काही त्रुटी असतील, मार्क्स वगैरे किंवा चुका झाल्या असतील तर तिथं जाऊन तुम्ही सांगा, तिथं रिजेक्शन बटनामध्ये नमूद केलं जाईल, म्हणजे तो प्रवेश आपोआप रद्द होईल. म्हणजे आपोआप म्हणण्यापेक्षा कॉलेजकडून तो रद्द केला जाईल. आणि अर्जातील तपशील आणि डॉक्युमेंट्स यांचा ताळमेळ लागत नसेल तर कॉलेज तुमचा प्रवेश हे रद्द करू शकतं. हा एक भाग आहे. पण ज्यांनी ॲडमिशन घेतलेलं आहे त्यांना पुढच्या स्टेप्स त्या जे सांगितलेलं आहे की student CAP admission user manual जे असणार आहे त्याच्यामध्ये त्या सगळ्या स्टेप्स तेरा स्लाईडमध्ये नमूद केलेल्या आहेत, त्या पद्धतीनं तुम्ही जाऊ शकता, म्हणजे तुम्हाला काही अडचण येणार नाही. पण बऱ्याच वेळा असं होतं की डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत आणि त्यावेळी वाटतं की प्रोसीड फॉर ॲडमिशन केलेलं आहे आणि पुन्हा तुमचा विचार बदलला नको, तर अंडू म्हणून तिथं एक बटन तिथं एक बटन आहे, त्याला जर क्लिक केलं तर पूर्वीसारखी प्रोसेस राहते, म्हणजे तुम्ही त्या प्रवेश प्रक्रियेमध्ये सामील होणार नाही. हा एक त्यातला महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळं विद्यार्थी आणि पालक मिळून दोघांनी ती Activity मनापासून करणं गरजेचं आहे की जी तुम्हाला सांगितलेली आहे त्याप्रमाणे आपण ते Activity करा. आणि कोणतीही अडचण प्रवेश प्रक्रियेच्या दरम्यान तुम्हाला येणार नाही. त्यामुळं हे जे सांगितलेलं आहे ते आपण निश्चित इतरांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.